नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सुंदर असा निबंध. चला तर मग सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. किल्ल्यावरील शिवाईदेवीवरून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. वडिलांचा लहानपणी जास्त सहवास जरी नसला तरी जिजाऊंनी त्यांच्यावर चांगले संस्कार करून उत्तम अशी शिकवण दिली. बालवयातच त्यांच्या मनावर स्वराज्यप्रेम आणि हिंदवी साम्राज्याबद्दल निष्ठा कोरली गेली. रायरेश्वराच्या मंदिरात मावळ्यांसोबतच त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. बलाढ्य आणि हुशार असे त्यांनी स्वराज्य शिलेदार बनवले. सर्वात पहिला त्यांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. अफजलखानाचा पराभव, आग्र्याहून सुटका आणि सिद्धी जौहरची फजिती असे अनेक पराक्रम महाराजांच्या धाडसी जीवनाचे हमीपत्र देऊन जातात. महाराजांसारखा लढाऊ नेता आणि त्यांचे असलेले रयतेवर प्रेम हे खूप अलौकिक होते. शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र कायदा, करमुक्ती आणि लगान पद्धतीने होणाऱ्या वसुलींवर महाराजांनी निर्बंध आणले. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे विचार, त्यांची शिकवण हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. भविष्यात ही ऊर्जा आपल्याला नेहमीच प्रेरणादायक ठरेल. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा नवीन नवीन अनेक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.